नाही तर वाघूर सारखा मोठं धरण बांधून फायदा काय झाला? आज के डेटमध्ये वाघूर सारखं मोठं धरण बांधून फायदा आपल्या कधी दिसणार? यदि आपले आपले म्हणजे शेततळेमध्ये पाणी पोहोचला, आपल्याकडे पीक चांगले निघाले, एकच्या दोनच्या तीन पीक आपण केले, बागायती भाग झाले, चांगले उद्योगाला वाव मिळाला, त्यावेळी फायदा होणार ना. माझी आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी आपल्याला मार्ग तो काढावा लागणार आहे, जरा मेहनत तो घ्यावं लागणार आहे. आता काय झालं तर एक गोष्टी लक्षात घ्या, जामनेर तालुक्यामध्ये मी वेळोवेळी बघतोय की आपल्याकडे एवढी मोठी टार्गेट सन्माननीय मंत्री महोदय आणून देतात, घरकुलमध्ये एवढी मोठी टार्गेट, ठीक आहे की घरकुल फटाफटा होना पाहिजे, कोई भी माणूस बेघर नसावा, चांगला ये असावा. मोठे मोठे टार्गेट होतो तुमचे अंतर्गत रस्ते, मोठे टार्गेट येतो तुमचे ग्रामपंचायत भवन. आता अडचण काय होत आहे की म्हणजे ज्यापर्यंत त्याच्यामध्ये ग्रामपंचायतनी पुढाकार नाही घेतला, कष्ट नाही घेतली, लोकांना समजून नाही सांगितलं, आता काय होतं, अपूर्ण घरकुलची संख्याची अगर आकडे पाहिले तर सर्वात जास्त जामनेरला असतो. यदि आपण तुमच्या अंतर्गत रस्त्याच्या हे पाहिलं तर 7वा कॉल 8वा कॉल जातो टेंडरमध्ये. असं नाही चालणार आहे ना. आता सन्मान्य मंत्री महोदय एवढे कष्ट घेऊन म्हणजे सगळ्यांशी भांडून अगर ते टार्गेट आणत असेल, एवढं मोठे मोठे प्रकल्प आणत असेल आणि यासारखं उदासीनता अगर असेल तर काय उपयोग आहे? म्हणजे या गोष्टीपेक्षा तर कुठलीही सोपं योजना होऊ शकत नाही ना. बघा, कुठल्याही वन विभागची मान्यताचा विषय नाही, कुठल्याही विद्युत विभागाची मान्यताचा विषय नाही, कुठल्याही भूसंपादन नाही, कुठलेही म्हणजे काय म्हणतो काही भूमिहीन होण्याचा प्रश्न नाही. तुमच्या शेत, तुमची शेततळे, तुमची मालकी, सगळ्या गोष्टी तुमची, उत्पन्न तुमची, मत्स्यपालन तुमच्या, मत्स्यपालनमधून पुढे जाणारे उद्योग जे होणार आहे ते तुमची, सगळं तुमचे, पाणी वापर संस्थान आपली, या सगळ्या गोष्टी अगर गाव न्याय पाणी वापर संस्थान त्याच्यासाठी वेगळा कार्यालय. आता तुम्ही बघा, जसे कॉपरेटिव्हमध्ये दूध संघ झाले, आपले शुगर फॅक्टरी झाले, ऊसाचे कारखाने झाले, त्यांनी जेवढा कष्ट घेऊन यासारखी गोष्टी म्हणजे उभं केला, त्यासारखा जर तुम्ही केला, जरासा एक सहकाराची भूमिका आणली, पाणी वापर संस्था तर सहकार विभाग अंतर्गत चालणार आहे, सहकारची भूमिका जर तुम्ही त्या ठिकाणी आणली तर तुमचे शेतामध्ये म्हणजे म्हणजे किती मोठी तुम्ही म्हणजे विकास करू शकणार आहे. पाणी वापर संस्थांमध्ये सर्वात मोठा फायदा काय आहे, सगळे बागायती शेतकरी एकत्र येणार आहे. त्या ठिकाणी हॉर्टिकल्चरचं तुम्ही म्हणजे एक म्हणजे सहकार विभागाकडून स्कीम घेऊन, काही लोन घेऊन, सहकारी बँककडून लोन घेऊन काहीतरी चांगला प्रकल्प उभा करा.
म्हणजे इमॅजिन करा ना तुम्ही, म्हणजे फल पीक घेऊ शकतात, त्याच्या प्रोसेसिंग करून त्या पुढे तुम्ही काय करू शकतात. या दुसऱ्या बाजूला तुम्ही हे करू शकतात, काय म्हणतो, मत्स्यपालन करू शकतात. मत्स्यपालनमुळे तुमचा जो हे आहे, पाणी आहे, त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक न्यूट्रिफिकेशन असतो. तुम्हाला खतचा वापर आपण कमी करू शकतो, भरपूर नवीन कृषीचे टेक्निकचा वापर करू शकतात. एवढे फायदा आहे. आणि शेतकरीला करायचे काय? काही नाही, नुसतं म्हणजे शेत मोकळा करून द्यायचं, म्हणायचं की मला तुम्ही फक्त माझ्या शेतात येऊन काम करून जाओ. कधी काम करून जाओ? उन्हात काम करून जाओ, ज्यामध्ये तुमचे पीक म्हणजे पीक पण नसणार आहे. आणि चुकून तुमच्याकडे काही म्हणजे वर्षभराचं पीक आहे तर हा पीकच्या नुकसान भरपाई पण भरायला तयार आहे. ते नुकसान भरपाईची वेळ पण येणार नाही वसे. आणि हे पण नाही की पूर्ण शेत घेतो, एक छोटासा भाग घेतोय आपण. आणि मोठे मोठे 5-5 हेक्टरी मागे एक एक शेततळ आहे. काही शेतकरींचे गट तयार करून 3-4 शेतकरीला 5 हेक्टर करून एक शेततळे आहे. या परिस्थिती असताना तुम्हाला काही ना करता म्हणजे म्हणजे मी तर असा योजनाही पाहिला नाही जो ज्याच्यामध्ये तुम्हाला काही करण्याची गरज नाही, काही त्याग नाही, काही काही अडचण नाही, काही विषय नाही, काही काम नाही. असं म्हणजे याच्यामध्ये असा पण नाही की तुम्हाला काही गाळ काढण्यासाठी या खोदकाम करण्यासाठी तुम्हाला रोजगार हमी योजनामध्ये या म्हणजे स्वयं म्हणजे तुम्हाला काहीतरी जसं आपलं पाणी फाउंडेशनला असतो ना वॉटर कप वगैरे मध्ये की पूर्ण गावाने येऊन त्या ठिकाणी 4 दिवस काम करावा, नाला बांध करावा, गाळ काढावा, म्हणजे मेहनत घ्यावा, असं काही नाही. घर बसून फक्त शेततळेवर काम करण्यासाठी हमी द्यायचे मला. आणि त्याच्यानंतर 800 शेतकरी प्लस 800 शेतकरी, 1600, 2000 पैकी 1600 शेतकरी सहकार्य करत नसेल. गाव निहाय प्रांत आणि तहसीलदारांनी बैठक घेतला, इरिगेशननी वेगळी बैठक घेतली, सन्मान्य मंत्री महोदयांनी घेतली. आता तो आपले सगळे जो गावाचे सरपंच आहे, आपले तलाठी आहे, ग्रामसेवक आहे, सगळ्यांनी घरोघरी जाऊन आता करून घेणं पाहिजे. 4 दिवसात करून घेणं पाहिजे, म्हणजे शुक्रवारपर्यंत करून घेणं पाहिजे. आणि म्हणायला पाहिजे की आता मशिनरी पाठवा, फटाफटा काम करा, 15 मे पर्यंत पूर्ण करा. तुमचे ज्या वेळ तुमचे ड्रिपची वो पाईप पडेल शेतामध्ये, दूर पेरणीचे पूर्वी ये शेततळेच्या कम से कम खोदकाम हो जाना पाहिजे. फिर पेपर बसून टाकू, पाऊस सुरू झाला की पाणी तिथे पाणी साठा तिथे ऑटोमॅटिकली सुरू होईल. आणि पावसापूर्वी जो हंगाम सोडणार असेल हे वाघूर प्रकल्पवाले, ते पाणी पहिल्यांदा पावसापूर्वी खरीफमध्ये तुमच्याकडे पुरेशा पाणी आलं पाहिजे. मग सगळ्या ग्रॅव्हिटीने काय बोलू याच्या पुढे? और काय अडचण आहे सरपंच महोदय? पुढच्या गाव उचल.
गाडेगाव, सरपंच गाडेगाव.
काय झालं? तुम्ही तरुण सरपंच आहे काय?
तुमचं 57चं टार्गेट आहे, किती झाले साहेब याच्या आधी करारनामे गाडेगावचे?
इतर शिल्लक जे शेतकरी आहेत ना, तर त्यांचे करारनामे थोडेसे फास्ट मध्ये करून घेण्यासाठी तुम्ही जरा प्रयत्न करा.
हो. हो.
गावामध्ये बैठकही झाली आहे तुमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांची, व्हायला पाहिजे ना हे 100%.
हो, झाले. हो, झाले. बाकीचे वाद आहेत साहेब, वाद आहेत, शेतकऱ्यांचे वाद आहे बाकीचे.
कशाबद्दलचे वाद आहेत?
काय वाद आहे?
वाद म्हणजे बाकीचे जे 2.5-2.5 एकर आहे ते म्हणता आम्हाला भेटत नाही म्हणता.
काय?
शेत 2.5-2.5 एकर.
पण त्याच्यामध्ये ऐका, असा विचार करा की माझ्याकडे 2 एकर आहे, साहेबांकडे 2 एकर आहे, साहेबांकडे 1 एकर आहे. 3 शेतकऱ्यांनी एकत्रित देऊन त्यांनी हे देऊन टाकावा आणि बांधावर करून टाकावा. अरे प्रश्न ऐका ना, प्रश्न सोडवण्याची भूमिका पाहिजे ना. आता आपल्या समोर अडचण आली, माझ्याकडे फार आनंद वाटतो मला की आता असा एक गोष्टी लक्षात घ्या, असा थोडी आहे की तुम्ही फार गतीने काम करून घेताय. सर माझे तर फार नाराजगी आहे सरपंच महोदयवर, विशेषतः या तालुक्याची. असं थोडी की तुम्ही फार गतीने काम फटाफटा सगळे योजनेत काम होतं, फक्त हा योजनेत काम होत नाही. तुम्हाला एवढी म्हणजे संधी उपलब्ध आहे चांगला.